हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा आता पिवड्याना इथं कानातलं घालती, बांगड्या घालती, काय काय घालती, पर्स सगळी उचकून खाल्ली बघा. अयो कुठं बसवलंय कानातलं पिवड्या? कानात वय होय कानात
तुला बसवून द्या पलीकडनं तुम्ही.
असं बसवायचं वय. इथं बसतंय बाबू, हो का असं बसतंय. थांबा थांब थांब, टोचत नाही ना? अय्यो बसलं रे, बसलं पिवड्याच्या कानात.
बघू पिऊ माझ्याकडे.
लय भारी लय भारी.
छान.
होय छान छान बचलं. बांगड्या कुठे आहेत? बांगड्या बांगड्या ते हलवती या कानात घालून.
फोटो काढ तुझा मोबाईल ना माझा मोबाईल. हलवू नको, फोटो काढ आता म्हणून.
हा तर हो माझ्या माझ्या कानात घालू नको माझ्या. तर बघा आज पिहू आणि पूजा माझ्यापाशीच आहेत, कारण आहे ना पांडता त्याचा रात्री फोन आलेला मला की ताई मी उद्या करमाळ्याला जाणार आहे भावड्यान मी म्हणून. तर म्हणलं चालतंय असू दे ये म्हणलं. आणि येताने हा धरा मग मम्मी घालते, मम्मी मम्मीकडनं घालते.
काढले
येताना म्हणलं पूजाला, प्रियंकाला, पिहूला आणि दुर्गाला सगळ्यांना घेऊन ये म्हणलं, कारण आज आहे आपला आखाडातला देवदेव. तर सकाळी निवद नारळ ही केलं, देवाला जाऊन आलो आम्ही सगळीजण. कुंकू कपाळ तसंच असं आहे ना. <laughs> पाऊस आलता, पावसाने सगळं भिजलेलं. तर मग पिवड्या आणि पूजा आहे माझ्यापाशी बघा. पिवड्याने पर्स उचकली, त्याच्यातलं कानातलं घेतीये आणि कानात घालते बघा. हे बघा किती कानातलं काढलं ह्याने, बघितलं का? हे पण काढलं अजून, ही एक काढलं, रिंगा पण काढल्या रे बाबा माझ्या, हे पण काढलं, बांगड्या घेतल्या. तो तिकडे एक बांगडी गेली, इकडे पावडरचा डब्बा टाकलाय, तिकडे क्लिप टाकलाय, क्लचर तो पाठीमाग तुझ्या. घ्या डोक्याला लावा केसांना. <laughs> हा लावा. बसतोय का? बसतोय.
देव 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 काय ते देव लय लांब लांब आहेत बाबा.
<laughs> मग
पोपळला कसं आहे तर इकडं झालं की इकडं लगेच आणि इकडं ती लय लांब लांब आहेत.
हा हा अगं इथं आपण कुठं कुठं गेलो, तू कायला गेलो, मरी आईला गेलो, आधी मरी आईला गेलो, तिथं निवद नारळ केलं, नंतर तू कायला आलो आणि हा आणि नंतर ना गावात लक्ष्मी आईला आलो, परत इकडं चौफुल्यावर काळूबाईला आलो.
नंतर परत गावातल्या देवीला चार
हा घरी परत देवाऱ्यावरती ओखीने सगळं जिकडं तिकडं करून टाकलंय.
म्हणजे चार देव झाला असं म्हणायचं. काय आवडलं तुला बघू द्या मला, काय आवडलं ती बघू द्या.
काय काय आणलंय?
आता ग बया झुमकावाली पोर,
<laughs> आता इतका मोठा झुमका कधी ग बसायचा तुझ्या कानात? हम्म होय ग पिवड्या,
झुमक्यावाली पोर बसन का मग?
पर्समध्ये थोडंच ठेवलं होतं आपलं लागतंय तेवढं, त्याने सगळं काढलं उचकून.
नाही की बसत नाही.
तेवढी या काय राहिलं का ह्याच्यात?
इकडे योगी घालू.
छोटं कानातलं राहिलं की त्याची जोडी कुठं गेली अजून? अजून एक अजून एक मी छोटं छोटं कानातलं घालते, मोठं नाही घालत.
हा बघा हे घालू.
हा तो मम्मीकडे या.
हे घालू आपण, हे घालू.
<laughs> तर सकाळी आहे ना इथं खिडकीत बघा लई तसलं एकदम पूर्ण पान, असं मला वाटलं जांभळीचं पानच आहे, पानासारखं शेम होतं तिथं, की तसलं नागतोडा होतं म्हणते.
मी आता.
आव ग हा काय काय फुल वय ए पूजा हिथं होतं बा, गेलं वाटतंय कुठं. ओके मी फुलाचं झाड लावलं या प्राजक्ताचं, ते फुलाचं त्याला फुल आलं या. आणि इकडं नाही बघा गुलाबाची कांड्या आणलेत मी, चांगलं गुलाब होतं तिथं मी गेलते दुर्गावला तेव्हा. तर ती भाऊ म्हणले की याला ना पाण्यात ठेवायचं, पाण्यात ठेवल्यावरती ह्याला ना असं कोंब फुटत्यात चांगलं मस्त असं येतं, त्याच्यामुळे ह्याला पाण्यात ठेवलंय बघा मी. आता दोन दिवस झालं पाण्यात ठेवलेलं आणि हे फुलाचं पण चांगलं आलंय. हा त्याला नको काय करू, चला. आणि हे आपलं पहिलं गुलाबाचं झाड, याला फुलं किती आले ते, हा मुंगळं आले त्याच्यावर. तर ही असं ठेवल्यात फांद्या मी ह्याच्यात, बघू ह्याला कधी फुटतंय ती. आणि तुम्ही पण असं कधी ठेवून असं आलेत का नाही चांगली ती नक्की सांगा कमेंट करून. हे मुंगळ्यात मुंगळ होक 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 दोन दोन मुंगळं होक होक. चल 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 तिकडे फुलाकडे चल, आपलं फुल फुल बघू आपण. फुल तुळस कसली भारी आली आहे. पानाचा येर खराब झाला. दमानी ये आली का? हा हो, गुलछडीला पण फुलं आलं, गुलछडी पण लावली आहे बघा मी. होते आधीच पहिली, पण त्याला अलग अलग करून जास्त जाग्यावर लावली. हा हो, ते नसतं तोडायचं, ते नाही बाबू, त्याला यायचंय अजून, ते आलं नाही नको तोडू. हो खितलं तोड, हो हो ह्याला आलं या फुल. हा ह्याला आलंय, त्याला ते नाही तोडायचं, त्याला यायचंय अजून, ते मोठं व्हायचं. हे झालं या, ही घे. हा आणि हे प्राजक्ताचं पण झाड चांगलं आलंय बघा, लय भारी फुटलंय आता. इकडं पण फुलं यायला लागले. चल मम्मीला दाखव फुलं आणलं म्हणावं मी तोडून. ते नको, ते नाही, ते अजून नाही आलं. आणि जांभळीला जांभळं कसले आलेत माहितीये का तुला? ये इकडं जांभळं देते तुला, चल. जांभळ हो, मिरची मिरची आली. आणि कढीपत्ता तर काय किती वेळा काढला तरी येतोच आहे. हा हो, किती एक फुलं आलंय, ही सुकून गेलं, ही दुसरं आलं अजून, लय भारी आलंय. आणि पेरूला पेरू पण आल्यात आपल्या, पेरूला पेरू हो.
ही बघा पिरूला पिरू किती आल्यात बघितलं का? पिलू आल्यात, पिलू छोटे छोटे आहेत अजून तीन आणि तीन सहा आले तर सहा.
मला पिल्लू आलंय.
पिलू तुला मोठं नाही तर की झालं इथं आले तिथं इथं लय भारी. ह्याला नाही तर आला अजून. चल जांभळं देते तुला जांभळं. हा चल जांभळं.
ते
जांभळं आलेत परत दुसरी अजून. हा जांभळं आलेत फिरून ह्याला दुसरी. हो हो का असली जांभळं आलेत आता छोटी छोटी. हो छोटी छोटी आल्यात जांभळं. पडलं एक माझ्या हातातनं. हो
कुठे
ही नको ही नको नको नको. हा हो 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 ही घे.
हे
हा तो पडलं पडलेलं नको घेऊ. हा घे. छोटी छोटी आल्यात. खालचं नको घेऊ. हा हो किती आहे अजून. हो हो पिवल्या. मी पण खाऊ का? मी पण खाऊ खाऊ खाऊ. कस काय आलेत काय माहिती. लय आलेत वरती पण आहेत पिवड्या अजून आहेत. हम्म छान छान लागते हा, छान छान लागते. तर कुठं येतं? इकडं नाही तर हायत हायत आलेत का? हायत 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 हायत. हो हो इथं हायत. हो हो हाताला नाहीत येत ती. परत काढू आपण आता. चल तिकडं. ती नाही हाताला येत. तू चढते का झाडावर? तू चढते झाडावर?
मला
हम्म तुला जांभळ. सीताफळाला सीताफळ पण आलेत. हो हो का आपल्या सीताफळाला सीताफळ आलेत बघ किती आलेत.
मला
तुला वय देऊ. पहिल्या जांभळाच्या गिटरा किती जांभळं पडलेली होती ही. आणि बघा ही सीताफळं पण आले तर मस्त अशी. पाऊस पडला होता ना मागाशी, त्याच्यामुळे याच्यावर पाणी या.
मला
हो का आपण लावलेला कारल्याचा येल. कारला आपण लावलं होतं. मला सारखं विचारत होतं ताय कारल्याचा येल आला का? म्हणलं गावतात काय दिसत नाही. आपा पण हे रान नांगरलं, इथं औषध मारलं तेव्हा दिसायला लागलं. हे का फुलं आले आपण लावलेले येलाला फुलं लय. ए कारला आले पिवड्या. हो हो कारलं. हो छोट छोट कारलं आलंय आपण लावलेले येलाला. हो किती एक आलंय, हो किती एक आलंय. लका लका छोटी छोटी कारली आल्यात. इथून येल. <laughs> तुला येता या ना वय दमाने ये.
चक्कूच्या झाडावरती चाललं ही कारल्याचा येल बघा. चक्कूच्या बुडात इथं आपण लावलेला आहे.
कुठे काढलं?
हो का चक्कू, हो कारलं, हो
कुठे काढलं?
कारलं चिनूलं. हा तोडायचं नसतं ती, मोठं झाल्यावरती खायचं असतं, भाजी खायची असती.
मला का मला काढलं.
चल मम्मीला सांगू आपण कारला आलंय म्हणून.
कालाले
हा कारला आलंय, चल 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 चल. फुलं आलंय.
फुलाले
हा हे इथं एक कारला आलंय. चल.
हाता कालाले ती ती काला हले
हा त्याचं फुल नसतं तोडायचं, त्याला कारलं येत असतं. हा ती कारलं इकडं आहे का बघू, ये इकडं. हो ह्याला किती फुलं आल्यात.
ए काले ए काले.
हो तिथं चक्कू आलता छोटासा, हो वाळून पण गेला. टाकून द्या. चला घरी, चला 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 मम्मीला सांगू आपण. हो चाप्याचं फुल देते तुला, चल. हो चाप्याला फुल, हो किती फुलं आलंय रे. हो इथं पण आलं या. हो पिवड्या धर, हो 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 कानात, हो कसलं भारी आलं या. धर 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 लवकर, हे पण तोडते तवर. पुदिना तर सगळा जळून गेला, औषध मारलं ती. <laughs> घसरती वय तालीवरनं होय ग. आला का लाका का ग पिवड्या? हम्म चला. काय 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 इकडं तिकडं काय? चिमणी आली चिमणी. ती काय घेतली का फुलं? चला चला. काय नाही म्हणलं पिवड्याने पर्स काढली, कशी नटती, कानात घालती, टिकली लावती, या बांगड्या घालती, ते दाखवा म्हणलं. आणि साईडने मी झाडं लावले ती पण कशी आले ती पण सांगा म्हणलं, म्हणून व्हिडिओला सुरुवात केली ती. चार पाच दिवस काही व्हिडिओ घेतला नव्हता. तात्या आल्यावरती ओरडला, म्हणला कमेंट यायला लागल्या, ताईने व्हिडिओ का नाही टाकला म्हणून, व्हिडिओ बनव म्हणला. सकाळी आल्यावर त्यानेच बनवला होता, म्हणलं आता बनवाव. त्याला इथला पण पेरू चांगला फुटलाय मस्त असा. तिथं लिंबूने पण आली आहे. हो तिकडं फुल पडलंय पिवड्या, तिकडं कारल्याकडे नको जाऊ तू, चल चला बाय बाय.